मिरची लगेच करपेल, कांदा टाक.
आणि टॉर्च जमणार नाही, दोघांमध्ये एक पण नाही जाऊ शकत.
सुका चिकन हे बघा, हा ग्रेव्हीवाला.
आणि हा ग्रेव्हीवाला आहे आपला.
वा बढिया वा, एक नंबर.
म्हणजे आता अशी कंडिशन आहे ना, की चालू पण शकत नाही आणि बोलू पण शकत नाही.
हा हे बघा आपला भाई रियाज भाई, रफीक भाई कसं बढिया ना. रिंग वगैरे आमच्याकडे काय विषय होत नाही, पहिली गोष्ट म्हणजे, आणि दमलेलो असतो. नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तुम्हा सर्वांचा आपल्या चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, मी आता आहे बरोबर प्ले, तुम्ही दोन एपिसोड बघितले असाल. आपण बँगलोरला एक हजार पस्तीस किलोमीटर आपण रनिंग केली, कटिंग केली आणि त्याच्यामध्ये आपण आता चार दिवस आपण इथं थांबलोय. आपल्याला बुकिंगवर काय नाही, सध्या मार्केट साधा पूर्ण स्लॅग आहे. त्याच्यामुळे विचार केला की आज बुधवार आहे, मस्त जरा एक चिकनची पार्टी मस्त झाली पाहिजे. आपले सगळे मित्रपरिवार तुम्हाला दाखवतोय बघा. हाय बाबू, बाबू बाबा नाव का तुझा पूर्ण? अरे बापरे बाप, स्पेशली आहे भाऊ. तुझं नाव काय बाबू?
बाबू सुदीप मेस्त्री, रत्नागिरी, पावस.
आणि गाव? पावास. पाव खरं आपल्या वाडीतलाच आहे आणि आपल्या गावाला आहे. तर चला मित्रांनो, स्पेशली चिकन पार्टी होणार आहे आज, ते सुद्धा आपल्या कर्नाटक बँगलोरमध्ये. आहे ना, कसं होणार, मजा येणार आहे. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडतो व्हिडिओला लाईक करा आणि शेअर सुद्धा करा. तर चला, आपण आणलेले दीड किलो चिकन, कांदेवर भरपूर आणलेले आहेत, पोट भरून जेवणार आहे.
ए खाली ह्याच्यात टाक, खाली.
चला लवकर लवकर जेवण तयार करूया आणि मस्त की पोट भरून तुम्हाला सुद्धा दाखवतो चिकन कसा झणझणीत होतो ते. चला आपण मस्त की आता सिलेंडर वगैरे पेटवलाय, भातावर धुवून घेतला बाबूनी. हा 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 बाकीच्या वस्तू आपण सगळ्या करून घेऊया. चिकन आहे बघा आणलेला, दीड किलो आपण चिकन आणलेलं आहे.
पकड.
धुवायला घेणार आता बाबू मस्त की. बाबू चांगला धुवा पाहिजे, वास वीस ना आला पाहिजे. आणि आपला भावा हा बघा, आपला भाऊ आहे रियाज ना भावा आपला.
येस,
तू राहतो कुठे?
मी राहायला आहे मुंबईला, कराड.
मुंबईला. गाव कुठला? कराड. एक नंबर भावा, एक नंबर.
हो,
अरे भाई,
आणि तुझी गाडी कोणती आहे?
आपली pickup one
तो ब्लँक होणार
कंटे
point five
आहे
one point five container. तुझी professionally आपली हीच हीच लाईन आहे,
container container आपलं हे चेन्नई, बँगलोर, only only south.
म्हणजे साऊथ किंग आहे भावा तू, South king भाई. हे बघा आपण दीड किलो चिकन आणलेलं आहे. बाबू थोडीशी हळद टाक. आणि स्पेशली आपण जेवण मी बनवणार आज. बघूया रियाज खाशील ना भावा माझ्या हातचा?
भाई, तो ब्लँक होणार आहे.
नक्की, शंभर टक्के, शंभर टक्के.
शंभर टक्के ना बाबू? काय कडक ना जरा.
अरे याने मोठं मोठंच ठेवलं रे बाबा.
बाबू सुद्धा आपलं काम करायला घेतो ताम टोमॅटो वगैरे. बघा आपला भात राईस झालेला आहे रेडी. आता आपण घेतोय चिकन मॅरिनेट करायला. आला लसूण पेस्ट टाकतो बाबू. दोघांना पण बाबू आवडीने बोलतात, बाबू पवार आणि बाबू मेस्त्री.
बाबू पवार, बाबू मेस्त्री. बाबू मेस्त्री.
हे बघा आला लसूण पेस्ट आणि हे सगळे मसाले वगैरे आपल्याला मॅरिनेट करून कमी कमी पंधरा ते वीस मिनिट ठेवायचं आहे, कारण भले आपल्याला उशीर झाला तरी चालेल, पण जेवण मात्र झणझणीत झालं पाहिजे.
फायनल झालेला आहे. मस्त की तिखट मसाला वगैरे लागलेला आहे सगळा. वगैरे पेटवलं आहे आणि बनवतो आहे दुस हा सुकावाला बनवतो आहे चिकन. त्याच्यामुळे हा जरा तो लहान पडतो, त्याच्यामुळे विचार केला की ह्याच्यात सुका आणि ह्याच्यात वाला ग्रेव्हीवाला. तर चला ते जरा गरम झालं आहे, तर तेल टाकूया. गरम झाला पण टाकूया गरम मसाला आहे बघा. हा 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 टाकूया मिरची आहे थोडीशी, जास्त नको घेऊया कारण नाही तर मग सकाळी प्रॉब्लेम नको व्हायला. <laughs> बरं ना भाऊ, त्यामुळे आपण कसा होणार भाऊ कमेंट करून सांगा, चिकन भारी होणार की नाही. हे बघा भाऊनू, कांद्यावर मस्त आता जरा लाल थोडासा झालेला आहे, वाससुद्धा एवढा भारी येतोय ना. हे बघा टमाटा आपण जरा कापून घेतला आहे, हा मला दिलेला आहे माझ्या वाईफनी गिफ्ट. बोले की मला एकट्यासाठी हा मिक्सर भरपूर झाला आहे बघा, त्याचा हा ढाकण आहे. हे बघा टाकलेला आपण कांदा टोमॅटो आपण जरा लाल करून घेऊया. बघा आपण आता टाकलेला मसाला थोडासा थोडासा लाल केला आपण मस्त की. बघा टाकूया याच्यात थोडासा, कारण बॉनलेसच पीस जास्त टाकू नको, थोडेसे जरा म्हणजे खायला सुद्धा मजा आली पाहिजे. हा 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 कारण आम्ही जेवणाऱ्या फक्त पाच जण आहेत, पाच नाही चारच जण आहेत. हे सगळं आम्ही सगळं कॉन्ट्रीब्युशनने केलेलं आहे चिकन. हे बघा बसेल एवढं माझ्या मते तरी. बघा मित्रांनो आपण ह्याच्यात टाकलं थोडंसं पाणी आणि पाणीला आपण आता बघूया शिजतो कधी हा, कारण आपण हा बनवणार सुका, मला सुद्धा मजा येणार आहे. खरं खरं सांगतो, कारण मित्रांनो आपण बनवलेला कोल्हापूरमध्ये चिकनची पार्टी केली ड्रायव्हर ड्रायव्हर भावांनी, आणि त्याच्यामध्ये आपल्याला खूप साऱ्या कमेंट छान आलेल्या आणि त्यामध्ये एक दोन असे कमेंट होते की दादा तुम्ही चिकनची पार्टी केली आहे म्हणजे तुम्ही ते शंभर टक्के तुम्ही ड्रिंक केली असेल. तर मित्रांनो खरं सांगतो, ड्रिंकवर आमच्याकडे काय विषय होत नाही. पहिली गोष्ट म्हणजे खूप दमलेलो असतो, तर त्याच्यामुळे तुम्हाला चेहरे असं वाटत असेल की आम्ही ड्रिंकवर करतो, पण नाही, कारण आम्ही एवढ्या प्रवासात एवढे रनिंग करतो, त्यानंतर आमचा जो शरीर एवढा थकलेला असतो ना, तर त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं कधी जेवतो आणि कधी झोपतोय. आणि ते दोघं जण गेलेत, बाबू आणि पवार पाणी आणायला गेलेत, तर पाणीवर आणतील, कारण भांडीवर पियासाठी वर पाणी तयार लागले ना, आणि चपातसुद्धा आणायला गेले ते. बघूया आपला सुका चिकन कधी होतो, तर टाकूया आपण डायरेक्टली ग्रेव्ही चिकन. चला हे बघा आपला फायनली रेडी झालेला एकदम चिकन. आणि आपला फॅमिली मेंबर भेटला. भावा तो नाव का तुझा?
राहुल शिंदे.
राहुल शिंदे. कुठला गाव?
संभाजीनगर.
संभाजीनगर. एक नंबर भावा, एक नंबर. कधी आलायस?
तर काल.
अच्छा कालच आलाय. गाडी भरेल ना शंभर टक्के?
हां मग शंभर टक्के वाढणार विषय.
ओपन आहे ना?
ओपन ओपन.
बरं वाटलं यार भेटून. आणि मला माहिती होता की शंभर टक्के आपले इथे फॅमिली मेंबर भरपूर भेटतात बँगलोरमध्ये, तर भेटून बरं वाटलं दादा. Thank you so much. जेवायला ये बाबा.
आलो थोड्या वेळाने.
हां जेवायला नक्की. बरं बघा पाण्याचा जार वगैरे आणला आहे बाबूने. भावानू काय वाटतं तुम्हाला झाला? पण हा जो वरती पाणी आहे तो टाकूया आतमध्ये थोडासा. चला आपण चेक करूया. बाबू जरा बघ साईडला काढ बघूया.
हा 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 वा, काय हा आनंद झाला.
खमंग आनंद नाही नुसता खमंग.
पाणी बरोबर झालंय, खमंग ना? पाणी सुकला का बरोबर?
बरोबर आहे, बस झालं.
बरोबर आहे.
अंगाबरोबर हा अंगाबरोबर असं आहे मस्त टेस्ट, एक नंबर, एक नंबर टेस्ट आहे.
आणि टेस्ट वगैरे एकदा एकदा चव बघून घे.
खमंगावरनच कळू दे, एक नंबर टेस्ट.
हा चेक कर एकदा,
हा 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 एक नंबर, एक नंबर.
एक नंबर ना. तर चला मित्रांनो, फायनल आहे बघा, हा सुकावाला चिकन झालेला आहे. आता मस्त जरा ग्रेव्ही वगैरे करून टाकूया पटकन. बघा आपला भाई रियाज भाई, रफीक भाई कैसे हो? बढ़िया ना?
हाँ,
कभी आ गए बेंगलोर में?
मैं आया दो दिन हुआ.
दो दिन. अभी तो बुकिंग
नहीं, अभी कुछ नहीं आया.
अभी तो कुछ नहीं है. मिलेगा ना सही में?
हाँ, मिलेगा ना.
कन्फर्म ना? खाना पीना हो गया?
हाँ, हो गया ना.
भाऊ आपला रफीक भाई आहे आणि हा रियाज भाई. आपले आपण सुद्धा आपण बनवून घेऊया फटाफट. बाबू तेल टाकतोय. बाबू तुझ्या अंदाजाने टाका. हा टाक. हा मिरची हो, एक नंबर बाबू, एक नंबर.
दोघांमध्ये पण नाही जाऊ शकत, म्हणजे जाऊ शकत बोलू.
वगैरे सगळं मस्त लाल झालेलं आहे. बाबू टाकतो चिकन.
तुम्ही सर्व.
हा हा भावानो, दीड किलोचं चिकन संपवायचं लक्ष बाबू. संपवशील ना तू एकटा? हा
बाबा वेळ पडली तर एका टायमाला खाऊन टाकू.
काय म्हणतोस काय? Thank you so much भाई, रफीक भाई और रियाज भाई, ये देने के लिए टोप, नहीं तो हम लोग के पास प्रॉब्लम होता था भाई, तुम लोग नहीं देते तुम्हें.
नहीं, बोलो तो गैस भी लाके दे तुम्हारा.
अरे यार बस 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 यार, दिल जीत लिया भाई तुमने. तर चला मित्रांनो, हे बघा दोघांचा जेव जेवण तर झालेलं आहे. आपला फक्त राहिलेला चिकन ग्रेव्हीवाला आपण एक आपण चेक करूया. हा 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 भाऊ फायनल झाला आहे.
म्हणून म्हटलं खालीच ठेवून.
तर चला टेस्ट वगैरे बाबू, टेस्ट कशी आहे?
एक नंबर बाबा, एक नंबर दादा.
भारी झालं आहे. तिखट वगैरे मीठ बीट एकदम.
तिखट वगैरे परफेक्ट, काही कमी नाही, काही जास्त नाही.
हे बघा हा सुकावाला झालेला आहे.
छान मस्त रसा पण आडलाय.
ही कोथिंबीर फक्त मस्त की याच्यात टाकूया. काका या चला. हे बघा भावानो, चिकन वगैरे मस्त की झालेला आहे. उतरूया आता.
त्याचा टेक्स्चर दाखवायचं, टेक्स्चर दाखव.
हा सुका बनवलेला आहे, सुका चिकन. आणि बघा हा ग्रेव्हीवाला.
आणि हा हा ग्रेव्हीवाला आहे आपला.
हा हा हे बघ हे बघ हे बघ हे बघ कोणची कलीची ही कोणची बाबू. <laughs> चला काका सुद्धा आलेले आहेत, पवार काका. काका नमस्कार, बरे आहेत ना?
जय महाराष्ट्र.
सॉरी जरा लेट झाला जेवणाला.
नाही नाही, काय नाही, चालतं.
आता बरोबर आता गुरुवार गुरुवार लागेला तर बरोबर पंधरा वीस मिनिटांनी.
आम्ही कुठं घरात.
त्याच्या आधी मस्त की सगळं संपवूया.
त्याच्याआधी आपण जेवण घेऊ.
बघा भावानो, सगळ्यांना जेवण वगैरे वाढलेलं आहे. बाबूचं ताट, हे काकांचं ताट. काका जेवण कसं आलं? टेस्ट हां घरातली फील वाटते का?
एकदम मस्त, बेस्ट एकदम.
समोर बघा, समोर बघा,
घरातलीच, घरचं घरचं एकदम व्यवस्थित आहे.
हां तिखट वगैरे व्यवस्थित झालं. चला आपण जरा टेस्ट करूया. हे बघा सॅलडसुद्धा कापलेलं आहे,
बाहेरचं जेवण नाही, घरचं जेवण आहे.
खा चेक करून बघूया. चला चपाती वगैरे खाऊया. थोडासा ऑइली आहे पण ठीक आहे, मजा येते जरा जेवायला.
हा ठीक आहे, चालतंय.
पकडलं.
वाटप नाही भाऊ, वाटप असला असता अजून मजा आली असती. चला चेक करूया.
वा बढिया वा, एक नंबर.
मस्त झालं.
खरं तो यावेळी भारी झालाय, सुका तर एक नंबर झालाय.
चिकन चिकनच्या दुकानावर व्यवस्थित दिलं ना कापून.
ॲक्च्युली आम्ही घेणार होतो गावठी घेणार होतो, पण नंतर गावठी खूपच महाग होती. आम्हाला साडेसातशे रुपये सव्वा किलो पडत होती. विचार केला मग कशाला चौघजण जेवायचे मग गावठी कशाला घ्यायची, मग त्याच्या मग घेतली बॉयलर, ते आम्हाला पडली स्वस्तात पडली चारशे रुपये. पण जेवण मात्र एक नंबर झाला आहे. जेवायला भावनो स्पेशल चिकन ते सुद्धा कर्नाटकमध्ये.
कांदा कापतो, कांदा कापतो.
हो बाबू कांदा खातोय बघा, कारण नॉनव्हेजला कांदा सगळ्यांना लागतो. बाबू तुला आवडतो वाटतं कांदा?
हम्म.
हा, खूप खूप चिकन आणि कांदा नाही म्हणजे मजाच नाही.
हा ना, मजा नाही ना, खरी गोष्ट आहे.
अधुरा कांदा
बाबू जरा टेस्ट कर एकदा, बघ दाखव जरा कसा आला,
दे बाबू, कांदा दे जरा.
तिखट वगैरे आहे का सांग मला.
वरची फोड देते वरची.
मस्त तिखट झणझणीत मस्त एकदम, एकदम गावठी स्टाईल.
मस्त ना? बाबून पण झाली टेस्ट केली आहे बाबूनी, पण जेवण मात्र प्रोफेशनल झालेलं आहे.
एक नंबर, एक नंबर,
तर आपण का कुठला कुकवर नाही, वाट वाटपाची गरजच नाही खरं सांगतो.
वाट पाहतो.
आपल्या गावच्या पद्धतीनं घरगुती मस्त.
गावच्या पद्धतीत घरगुती, ते सुद्धा गाडीमध्ये ट्रान्सपोर्टमध्ये केलं चिकन.
गाडी दाखव, गाडी दाखव आपली.
हे बघा गाडी बघा, हे बघा पूर्ण पॅक गाडी, तिथे ऑलरेडी आपण लाईट लावलेली आहे. आणि आपली गाडी इथे सगळे ट्रान्सपोर्ट ट्रान्सपोर्टच्या गाड्या लागलेल्या. हे भावानं आपण चपात्या सगळ्या संपवल्या, माझ्या दोन वाटीच्या सांगितलेल्या बाबूनी सगळ्यांना प्रत्येकाला एक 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 एक्स्ट्रा आणलेली.
इथे ठेवून फोटो काढून मुंबईला पाठवत असतो.
आता आपण भात घेतला आहे, कारण भावानं तिखट एवढा झाला आहे ना. भावानं काय होतं तिखट <laughs> नाही खरं सांगतो तिखट जाम झालं आहे ना बाबू,
हा,
मस्त एकदम, पण तिखट झाला बघ.
लय पण भारी झालं. काका काय म्हणता,
एकदम भारी.
भारी ना,
जळतंय
ह्या क्लायमेट ह्या क्लायमेट
जळते ना,
पण बर्दाश्त पण करायचं आहे, खायचं पण आहे.
कारण इथे थंडी पण आहे त्याची, म्हणून विचार केला क्लायमेटच्या हिशोबाने.
ह्या क्लायमेटच्या हिशोबाने क्लायमेटच्या हिशोबाने एक नंबर जेवण झालं आहे
शूट होणार.
हा ना,
आणि क्लायमेटला सूट करणारं जेवण आहे, त्यामुळे
त्रास
खाण्यापर्यंत टेन्शन नाही.
त्रास काही होणार नाही.
सकाळी त्रास होणार नाही ना अजिबात.
नाही होणार.
बघूया आपण स्वतः जाऊन जेवण बघूया. भात घेतला आता, भात बघा किती घेतलाय, पुष्कळ भात घेतलाय, कारण आपल्याला भात जास्त होतो आवडतो, तुम्हाला माहिती आहे.
मला तीन रोट्या दिलेल्या ना.
हा, चार
ए बाबा घ्या.
फर्स्ट टाइम असा एवढा भारी झाला ना चिकन, नाद खोळा
पहिल्याच चार दिला तुम्हाला.
तीन दिले.
नाद.
हम्म, तीन.
चार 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 दिले.
आ कसा वाटला भाऊ तुम्हाला हा चिकन?
भाऊ बाट बाट.
कमेंट तर नक्की करा. चिकन बघून तुम्हाला असं वाटेल. थोडं जेवूया बस, सगळेजण पोट भरून जेवतात, आपल्याला सगळं संपवायचा. बाबू हा एवढा राहिलाय, काय बोलू, दोघं बाबू बाबू आहेत, संपला पाहिजे नक्की ना.
मी रेडी आहे, मला कंपनी पाहिजे.
मी कंपनी देतो तुला आणि बाबू सुद्धा लगेच संपवून टाकूया.
हा मग नक्कीच.
बघा भात एवढा राहिलेला आहे, भात सुद्धा संपवून टाकूया. चला भाऊ नाही बघा फायनली सगळ्यांचं जेवण झालेलं आहे. माझा तर कंप्लीट झाला आहे, बाबूचा बाबू तुला भात बीत काय काय नको, नाकात पाणी यायला चालू झालं आहे.
डन डन बस. हा, खूप हॉट तिखट.
<laughs> बाबू तुझा काय अजून तुला भात बीत फायनल?
माझं डन डन फायनल मजा.
बघा बाबा नाही बघा अजून एवढा चिकन उरलेला आहे, म्हणजे हा जेमतेम मला वाटते अर्धा किंवा पाव किलो असेल.
भातसुद्धा अर्धा टोप झाला, फक्त एकच चपाती राहिलेली आहे. चौदा चपाती आणलेल्या, बाकी सगळं ओके.
पंधरा पंधरा
आता हे सगळं कुत्र्याला वगैरे देतो आणि बाकीची टोपं वगैरे ते आता काय काय करत राहणार नाही.
कॅपॅसिटी नाही
आता वाजलेत आता बरोबर बाराला फक्त दहा मिनिटं आहेत, म्हणजे बरोबर आता गुरुवार लागेल. आणि आमच्या सगळ्यां चौघांचा पण सुद्धा आमचा गुरुवार असतो, त्याच्यामुळे मी नॉनव्हेज वगैरे काय खात नाही. आवरावर करूया चला. तर भाऊ हे बघा, हे सगळं साफसफाई वगैरे केला, सगळे इथे ठेवलेले आहेत. मस्त बंद करूया.
एकदम. म्हणजे आता अशी कंडिशन आहे ना की चालू पण शकत नाही आणि बोलू पण शकत नाही.
हां <laughs> आता झोप पण एवढी भारी येणार ना, प्रश्न.
एक नंबर, एक नंबर.
चांगलं जेवण झालं ना,
छान छान, एकदम मस्त मजा आली.
मजा आली, खरं सांगतो, लय मजा, लय मजा आली.
माझा हा माझा पहिला एक्सपिरियन्स आहे हा.
आणि हा बाबू तू प- पहिल्यांदा आलास ना?
पहिला पहिला एक्सपिरियन्स माझा की गाडीमध्ये असं बाहेर बेंगलोर ट्रिप पण पहिलीच आहे माझी.
नाही आधी म्हणजे पहिली ट्रिप लाईनमध्ये.
हा, पहिल्यांदाच अं, बेंगलोरला बेंगलोरपर्यंत मी ड्राईव्ह केली, गाडी चालवली, आलो.
हां हां
आल्यानंतर हा पहिल्याच वेळेला मला अं, क्षण अ- अनुभव आला की बाबा असं आपण जेवू शकतो, असं करू शकतो.
अनुभव. हां
आणि हे खूप खूप हो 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 हे खूप छान.
मग आता नंतर नेक्स्ट टाइम म्हणजे तू प्लॅनिंग करू शक करू शकतोस का? हे ॲक्च्युली स्वस्त पडते, बाहेर फालतू फूड खाण्यापेक्षा हे आपलं
स्वस्त पण पडतं आणि अं, हा, बाहेरचं स्ट्रीट फूड खाण्यापेक्षा हे खूप छान, स्वतःहून बनवलेलं आणि अ, पूर्णपणे हायजेनिक असं.
म्हणजे स्वतःहून बनवलेलं बरं. खरी गोष्ट, खरी गोष्ट. चला मित्रांनो, खूप छान झाला जेवण. म्हणायला गेलो तर छोटीशी पार्टी होती, प्रत्येकाला चार चार दिवस झाले इथे बँगलोरला. काय माहीत आता बुकिंग कधी भेटेल रिटर्नची. तुम्ही आपले दोन जर्नीचे तुम्ही एपिसोड बघा दोन, मुंबई ते बँगलोरमध्ये आलेलो आपण एक हजार पस्तीस किलोमीटर. तर बघूया तुमच्या आशीर्वादाने बघूया आपल्याला बुकिंग भेटेल की नाही. जर भेटली तर आपण रिटर्न जर्नीची आपण बुकिंग ब्लॉक करणार आहे. जसं आलेलो म्हणजे सातारावरनं रहमतपूर विजापूर त्या रूटने आपण जाणार आपण आहोत, तर मग आपण त्या रूटने आपण ब्लॉक नाही करणार, काहीतरी वेगळ्या रूटने आपण जायचा प्रयत्न करूया.
घेऊन जा, एक बाजूला ठेवा, एक मटली मी अजून घेऊन येतो. हे कुठे टाकायचं? ते तेच घेऊन जातो.
तर चला मग, खूप मजा आली. कशी वाटली तुम्हाला ही माझी व्हिडिओ चिकनची? व्हिडिओ आवडते व्हिडिओला लाईक करा, शेअर सुद्धा करा आणि लवकर भेटू आपण दुसऱ्या जर्नीच्या व्हिडिओमध्ये.
पार्टी आयसरच्या पार्टी.
Bye bye.